आपण सगळेच आपलं जीवन सुधारण्यासाठी, कुटुंबाला चांगलं आयुष्य देण्यासाठी आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र मेहनत करत असतो. सकाळी लवकर उठणं, गर्दीच्या ट्रॅफिकमध्ये वेळ घालवणं, ऑफिसमध्ये बॉसचे ताण सहन करणं आणि मग संध्याकाळी थकलेल्या अवस्थेत घरी परतणं हा दिनक्रम आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात जवळजवळ सारखाच आहे. महिन्याचा पगार मिळाला की थोडं बरं वाटतं, पण त्याचा उपयोग करून आधीच थकलेल्या बिलं, घरखर्च, कर्जफेड, मुलांच्या शाळेचे खर्च अशा अनेक गोष्टी भागवायच्या असतात. परिणामी महिन्याचा पगार पहिल्याच आठवड्यात संपतो आणि मग उरलेल्या दिवसांत आपण पुन्हा पुढच्या पगाराची वाट पाहत बसतो. हा एक प्रकारचा अंतहीन चक्रव्यूह आहे. हे असं का होतं? कारण आपल्या सगळ्यांच्या मनात लहानपणापासून एक विचार रुजवला गेला आहे की पैसे फक्त नोकरीतूनच मिळतात. शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना किंवा घरच्यांकडूनही आपल्याला सांगितलं गेलं की चांगली नोकरी मिळवली की आयुष्य सुरक्षित होतं. पण आता काळ बदलला आहे. जग खूप वेगाने पुढे जात आहे. फक्त नोकरीवर अवलंबून राहणं म्हणजे स्वतःला मर्यादित करून घेणं. आजच्या काळात आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य हवं असेल तर आपल्याला नवीन मार्ग शोधावे लागतील. थोडीशी हुशारी, थोडी कल्पकता आणि कमी गुंतवणूक वापरली तर आपण नोकरीसोबतच एक उत्तम साईड इन्कम निर्माण करू शकतो, जी पुढे जाऊन आपलं मुख्य उत्पन्न स्रोत होऊ शकतं. आज मी तुम्हाला दोन असे बिझनेस आयडिया सांगणार आहे जे फक्त आजच्या काळातच नव्हे तर येणाऱ्या काळातसुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सुरू करण्यासाठी तुम्हाला एम बी ए करायची, मोठं ऑफिस उभारायची किंवा लाखो रुपये खर्च करायची गरज नाही. लागतो तो फक्त एक वेगळा विचार आणि थोडासा आत्मविश्वास. सर्वप्रथम आपण बोलूया फूड स्टॉल मॅनेजमेंट या कल्पनेबद्दल. आपल्या आसपास पाहिलं तर रस्त्यावर अनेक फूड स्टॉल्स दिसतात. कुणीतरी पाणीपुरी विकत असतो, कुणीतरी वडापाव, भेळ, डोसा किंवा इतर काही पदार्थ. दिसायला लहान व्यवसाय असला तरी त्यातून होणारी कमाई खूप मोठी असते. चांगल्या लोकेशनवर उभा केलेला एक फूड स्टॉल दररोज तीन ते चार हजार रुपये सहज कमवू शकतो. आता तुम्ही म्हणाल की मला स्वतः तिथे उभं राहून काम करावं लागेल का? तर उत्तर आहे नाही. या व्यवसायात तुम्ही स्वतः काम न करता मालक म्हणून उभे राहणार आहात. कधी लक्ष दिलंय का की अनेक स्टॉल्सवर जे लोक काम करतात ते प्रत्यक्ष मालक नसतात? ते फक्त पगारावर काम करत असतात. याचाच फायदा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला करायचं एवढंच, एक लोकप्रिय खाद्यपदार्थ निवडायचा, एक स्टॉल तयार करायचा आणि एका विश्वासू माणसाला कामावर ठेवायचं. सुरुवातीचा खर्च म्हणजे स्टॉलसाठी लागणारं साहित्य, भांडी, गॅस आणि कामगाराचा पहिल्या महिन्याचा पगार. हे सगळं मिळून अंदाजे तीस ते पस्तीस हजार रुपयांमध्ये पूर्ण होऊ शकतं. हा खर्च एकदाच करायचा आहे, कारण एकदा व्यवसाय सुरू झाला की नंतरचे सर्व खर्च नफा वापरून सहज भागवता येतात. लोकेशन योग्य निवडलं तर अशा स्टॉलमधून महिन्याला ऐंशी ते नव्वद हजार रुपये कमाई होऊ शकते. सर्व खर्च वजा केल्यानंतरही तुम्हाला पन्नास हजार रुपयांचा स्वच्छ नफा हातात राहतो.
ही रक्कम म्हणजे तुमच्यासाठी एक साईड इन्कम, जी पुढे जाऊन मोठा बिझनेस बनू शकते. हळूहळू तुम्ही एकाच वेळी दोन तीन स्टॉल्स सुरू करून तुमचं उत्पन्न दुप्पट तिप्पट करू शकता. आता दुसऱ्या आयडियाकडे वळूया, कंटेंट क्रिएशन. हा व्यवसाय घरबसल्या करायचा आहे. आजच्या डिजिटल युगात इंटरनेट आणि सोशल मीडियाची ताकद प्रचंड आहे. प्रत्येक माणसामध्ये एखादी ना एखादी कला, स्किल किंवा माहिती असते. कोणाला स्वयंपाकात गोडी असते, कोणाला गाणी गायला आवडतात, कोणाला व्हिडिओ एडिटिंग येतं, कोणाला एखाद्या विषयावर मत मांडता येतं, तर कोणाकडे आरोग्य, फिटनेस, ट्रेडिंग किंवा शिक्षणाबद्दल ज्ञान असतं. हाच तुमचा खरा खजिना आहे. हे ज्ञान किंवा कौशल्य तुम्हाला कंटेंटच्या रूपात लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. त्यासाठी यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक हे उत्तम प्लॅटफॉर्म आहेत. मोबाईलवर साधे व्हिडिओ शूट करून तुम्ही तुमचा प्रवास सुरू करू शकता. चेहरा दाखवायचा नसेल तर चालेल, फेसलेस व्हिडिओ बनवले तरी लोक तेवढ्याच आवडीने बघतात. इंटरनेटवर मिळणाऱ्या मोफत इमेजेस किंवा व्हिडिओ क्लिप्स वापरून तुम्ही उत्तम कंटेंट तयार करू शकता. या बिझनेसचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे यात खर्च शून्य आहे. लागतो तो फक्त वेळ आणि सातत्य. रोज दोन तास प्रामाणिकपणे या कामाला दिले तरी हळूहळू तुमचं चॅनल वाढेल. एकदा प्रेक्षक वाढले की तुम्हाला जाहिरातींमधून उत्पन्न मिळायला सुरुवात होईल. त्याशिवाय स्पॉन्सरशिप, अफिलिएट मार्केटिंग आणि कोलॅबोरेशन्समधून अतिरिक्त पैसे मिळतील. आज जगभरातील लाखो लोक केवळ कंटेंट क्रिएशन करून महिन्याला लाखो रुपये कमावत आहेत. या क्षेत्रात पैसा, प्रसिद्धी आणि समाधान सगळं मिळतं. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हे दोन्ही व्यवसाय, फूड स्टॉल मॅनेजमेंट आणि कंटेंट क्रिएशन, तुम्हाला लगेच श्रीमंत बनवणार नाहीत. यासाठी तुम्हाला संयम, मेहनत आणि बुद्धी लागेल. सातत्य ठेवलं, योग्य निर्णय घेतले आणि वेळोवेळी नवनवीन कल्पना वापरल्या तर काही महिन्यातच तुम्ही रोजच्या दगदगीतून बाहेर होऊन आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होऊ शकता. म्हणून जर तुम्हालाही रोजच्या पगारावर जगायचं थांबवायचं असेल, स्वतःचं काहीतरी वेगळं करायचं असेल, तर या दोन बिझनेस आयडिया नक्की वापरून पहा. कदाचित हीच तुमच्या आयुष्यातील नवी सुरुवात ठरू शकेल.